Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. Ambernath च्या बारकुपाडा परिसरात असलेल्या अमिष पूजा भंडार या दुकानातून तब्बल एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये चोरट्यांनी लंपास केल्याची घटना घडली आहे. हे चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेत. राहुल शिंदे यांचे बारकुपाडा परिसरात आर्टिफिशियल हार फुलांचे दुकान आहे. राहुल शिंदे यांना दुकानात आपल्या व्यवसायातील मालाचे पैसे दुकानातच ठेवले होते. मात्र पंचवीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी सहा वाजताच्या दरम्यान तीन महिला आणि एक लहान मुलगी असे चार जण दुकानात आले आणि त्यांनी दुकानात बसलेल्या शिंदे यांच्या मुलाला बोलण्यात गुंतवत दुकानात ठेवलेली एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयांची बॅग लंपास केली. पैशाची बॅग दुकानात नसल्याचं लक्षात येताच शिंदे यांनी सीसीटीव्ही कॅमेरे चेक केले असता त्या तीन महिलांनीच ही बॅग नेल्याचे समोर आलं. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आकाश सहाणे, Jansanwad News, Ambernath.
Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडींचा अचूक अंदाज आपल्या मोबाईलवर.